गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच Crime Dairy.
Gandhinagar police Thane हद्दीमध्ये गड गडमुडशिंगी तालुका करवीर या गावात शाहूनगर वायदंडे वसाहतीच्या बाजूस असलेल्या शेतामध्ये गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याचा साठा करून ठेवला असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदार यांच्यासह जाऊन त्यांनी खात्री करून दिनांक अठरा ऑगस्ट रोजी छापा टाकला होता. या छाप्यामध्ये दोन व्यक्तींना गांजा विक्री करताना पकडण्यात आले आहे. पोलिसांनी सापळा सापळा रचून चेतन विजय पोवार वयवर्ष चोवीस राहणार गडमुडशिंगी, सुलेखान करीब शेख वयवर्ष पंचवीस राहणार बेघरवाडी विशाळगड जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेतले आहे. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण शेहेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा दोन किलो तीनशे चाळीस ग्रॅम गांजा मिळून आला व तो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी रमेश शिंदे उर्फ परीट वयवर्ष पन्नास राहणार स्वामी समर्थ कॉलनी विक्रमनगर कोल्हापूर यांच्याकडून तो गांजा घेतल्याचे सांगितले. वरील दोन व्यक्तींना व्यक्तींकडून मिळवला मिळून आलेल्या मुद्देमालासह पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन तीन आरोपींविरुद्ध गांधीनगर पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक Shesh More, police head constable Ashok Powar, Balaji Patil, Mahesh Khot, police constable Vinod Kamble, Pravin Patil, Shri R B Edge, Shri Shivanand Mathpati यांच्याद्वारे करण्यात आली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी Crime Dairy News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.